नमस्कार मंडळी, मी आहे स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. नुकत्याच आता लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि आता विधानसभेच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये विधानसभेला आता काय परिस्थिती राहणार आहे, गेल्या वेळेस 2019ला काय परिस्थिती होती, या सर्व गोष्टींचा आढावा आपण थोडक्यात घेऊयात. तर आजचा आपला जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 9 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये किनवट आहे, हदगाव आहे, भोकर आहे, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, लोहा, नायगाव, देगलूर आणि मुखेड. किनवट मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे भीमराव केराम आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रदीप हेमसिंग जाधव या दोघांमध्ये ही मुख्य लढत झाली होती. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार भीमराव केराम यांना 89,628 एवढं मतदान झालं होतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 76,356 एवढं मतदान होतं. तर या निवडणुकीमध्ये निश्चितच भारतीय जनता पक्षाचे भीमराव केराम हे विजयी झाले होते आणि त्यांना 13,272 मतांनी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदीप हेमसिंग जाधव यांचा पराभव केला होता. दुसरा मतदारसंघ आहे तो हदगाव मतदारसंघ. हदगाव मतदारसंघामध्ये माधवराव निवृत्तीराव पाटील हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून उभे होते आणि कदम संभाराव उर्फ बाबूराव कोहळीकर हे अपक्ष उमेदवार होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार माधवराव पाटील यांना 74,325 एवढं मतदान झालं होतं आणि अपक्ष उमेदवाराला या ठिकाणी 60,962 एवढं मतदान होतं. हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माधवराव पाटील हे विजयी झाले होते. 13,363 मतांनी अपक्ष उमेदवाराचा पराभव केला होता. तिसरा मतदारसंघ आहे भोकर मतदारसंघ. भोकर मतदारसंघामध्ये ashokchavhan विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांच्यामध्ये ही लढत झाली होती आणि राष्ट्रीय काँग्रेसकडून जे ashokchavhan यांनी निवडणूक लढवली त्या ashokchavhan यांना 1,40,559 एवढं मतदान झालं होतं आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बापूसाहेब गोरठेकर यांना 43,114 एवढं मतदान होतं. तर प्रचंड मोठ्या अशा मताधिक्याने ashokchavhan यांचा विजय झाला होता. त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा जवळपास 97,445 एवढ्या मतांनी पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो नांदेड उत्तर मतदारसंघ. या ठिकाणी शिवसेनेकडून balajikalyankar यांनी जागा लढवली होती आणि त्यांच्या विरोधामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून DP Sawant हे होते. तर शिवसेनेचे उमेदवार balajikalyankar यांना 62,884 एवढं मतदान झालं होतं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे DP Sawant यांना 50,778 एवढं मतदान होतं. तर निश्चितच या ठिकाणी शिवसेनेचा विजय झाला होता आणि 12,353 मतांनी DP Sawant यांचा पराभव झाला होता. नांदेड दक्षिणमध्ये मोहनराव मारोतराव हंबर्डे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून निवडणूक लढवली यांनी आणि दिलीप व्यंकटराव कंदकुर्ते यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. या दोघांमध्ये ही मुख्य लढत होती. त्यावेळेस मोहनराव हंबर्डे यांना 46,943 एवढं मतदान झालं होतं आणि अपक्ष उमेदवार दिलीप व्यंकटराव कंदकुर्ते यांना 43,351 एवढं मतदान झालं होतं आणि 3,822 मतांनी मोहनराव मारोतराव हंबर्डे हे विजयी झाले होते. त्यानंतरचा मतदारसंघ आहे लोहा मतदारसंघ. लोहा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्ष यांच्याकडून श्यामसुंदर शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीचे शिवकुमार नारायणराव नरंगळे या दोघांमध्ये ही मुख्य लढत झाली होती. शेतकरी कामगार पक्षाचे श्यामसुंदर शिंदे 1,01,668 एवढं मताधिक्य होतं आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शिवकुमार नरंगळे यांना 37,306 एवढं मतदान होतं आणि निश्चितच या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाचा विजय झाला होता. ते तब्बल 64,362 मतांनी विजयी झाले होते.
त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो नायगाव मतदारसंघ. नायगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडून rajeshpawar आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून वसंतराव बळवंतराव चव्हाण या दोघांमध्ये ही मुख्य लढत झाली होती. भारतीय जनता पक्षाचे rajeshpawar यांना 1,17,750 एवढं मतदान होतं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे वसंतराव बळवंतराव चव्हाण यांना 63,366 एवढं मतदान होतं. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने 54,384 मतांनी वसंतराव बळवंतराव चव्हाण यांचा पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो देगलूर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून रावसाहेब अंतापूरकर आणि सुभाष पिराजी साबणे जे शिवसेनेचे होते या दोघांमध्येही मुख्य लढत झाली होती आणि रावसाहेब अंतापूरकर यांना 89,407 एवढं मतदान झालं होतं आणि शिवसेनेचे उमेदवार सुभाष पिराजी साबणे यांना 66,974 एवढं मतदान होतं. आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये देगलूरमधून रावसाहेब अंतापूरकर हे विजयी झाले होते आणि त्यांनी 22,433 मतांनी सुभाष पिराजी साबणे यांचा पराभव केला होता. त्यानंतरचा मतदारसंघ येतो मुखेड मतदारसंघ. मुखेड मतदारसंघामध्ये tusharrathod जे भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवली त्यांनी आणि भाऊसाहेब कुशालराव पाटील जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून यांनी निवडणूक लढवली. भारतीय जनता पक्षाचे tusharrathod यांना 1,02,573 एवढं मतदान झालं होतं आणि भाऊसाहेब कुशालराव पाटील जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून होते त्यांना 70,710 एवढं मतदान झालं होतं. निश्चितच tusharrathod भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते आणि त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार भाऊसाहेब कुशालराव पाटील यांचा तब्बल 54,401 मतांनी पराभव केला होता. तर मंडळी, ही होती नांदेड जिल्ह्याची पार्श्वभूमी आपण बघितली. नांदेड जिल्ह्यामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये कसे रिझल्ट होते, काय होते, कोणत्या उमेदवारांनी किती मताधिक्य घेतलं होतं हे आपण बघितलं. आता उत्सुकता आहे की ह्यावेळेस कोण कोण उमेदवार राहणार आहे, कोणाला तिकीट भेटतंय, काय होतंय, या सगळ्या गोष्टींवरती आपली नजर राहणारच आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र. आणि तुम्हाला जर काही तुमच्या मतदारसंघाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही निश्चितच त्या मतदारसंघाचा आढावा तुम्हाला नक्कीच सांगू. धन्यवाद.